छत्रपती संभाजीनगरची लढत ही मला वाटतं आम्ही तिरंगी मानतोय आणि म्हणून आता एम I एमचा पराभव करण्यासाठी सर्वच जण एकटवलेले आहेत. अकोल्यात कोण प्रकाश आंबेडकरांनी कुठे पाठिंबा मागितला होता? मुसलमानाचा वापर ह्या काँग्रेसने फक्त मतापुरता केलेला आहे. लोकसभेच्या एवढ्या जाग्यामध्ये एकही मुसलमानाला तिकीट दिलं नसल्याचं नसीम खान म्हणताय. नसीम खान कधी काळी मंत्री राहिलेला माणूस, परंतु आज तिकिटासाठी त्याला वनवन फिरावं लागतं. छत्रपती संभाजीनगरची लढत ही मला वाटतं आम्ही तिरंगी मानतोय, कारण की वंचित असेल, एम I am असेल आणि आमची Shivsena अशी ती एकंदरीत लढत आहे. वंचितनी जो त्यांचा फॉर्म भरलेला आहे त्याच्या मागचं कारणसुद्धा तसंच आहे की गेल्या वेळेला वंचितनी पाठिंबा देऊन इम्तियाज जलीलला एम I एमच्या उमेदवाराला विजय करण्यामध्ये मोठा हातभार लावला होता. परंतु सोलापूर असेल किंवा इतर ठिकाणी या वंचितनी जे त्यांच्या पाठीत खंजीर खुपसलं आहे त्याला आता चोख प्रत्युत्तर देण्याची ही वेळ आहे असं समजून प्रकाश आंबेडकर साहेबांनी वंचितची जागावर त्यांचा उमेदवार उभा केलेला आहे आणि तो सुद्धा त्याला चांगली मतं पडतील हे ठरल्याप्रमाणे त्यांना ते पडतीलच. आणि म्हणून आता एम I एमचा पराभव करण्यासाठी सर्वच जण एकटवलेले आहेत आणि कदाचित त्याचा फायदा आम्हालासुद्धा होऊ शकतो.
बरं, अकोल्याला एम I एमने त्यांना पाठिंबा दिला होता, पण इथं त्यांनी खेळी केलेली आहे असं म्हणताय.
अकोल्यात कोण प्रकाश आंबेडकरांनी कुठे पाठिंबा मागितला होता? जेव्हा यांना वाटलं की आपण महाराष्ट्रामध्ये ज्या एखाद्या ठिकाणी आपण जे निवडून आलेलो आहे त्या ठिकाणी जर आपला सीट धोक्यात येत असेल तर आपणच होऊन स्वतः पाठिंबा द्यावा म्हणून तो पाठिंबा दिला होता. प्रकाश आंबेडकर साहेबांनी कुठे पाठिंबा मागवला मागितल्याचं ऐकलं तर नाही आणि त्याचा तसा स्टेटमेंटही नाही. निश्चित प्रत्येक पक्षाच्या आम ह्यांना नेत्यांना आपला पक्ष सर्वात पुढे जावा अशी त्यांची इच्छा असते आणि त्यात काही गैर पण नाही. म्हणून त्यांनी केलेली भावना व्यक्त करणं हा एक पक्षाच्या त्यांच्या ध्येयधोरणाचा तो भाग आहे. म्हणून कोणी कोणाला आम्ही ना कमी लेखत ना कोणाला जास्त लेखत, जो तो ज्याचा त्याचा निर्णय किंवा ज्याचा त्याचा भूमिका मांडायला सक्षम आहे. अहो, काल नसीम खानने तर इतकं स्पष्टपणे सांगितलं आहे की मुसलमानाचा वापर ह्या काँग्रेसने फक्त मतापुरता केलेला आहे. अत्यंत स्पष्टपणे केलेले त्यांचं हे वक्तव्य आहे. लोकसभेच्या एवढ्या जाग्यामध्ये एकही मुसलमानाला तिकीट दिलं नसल्याचं नसीम खान म्हणतायत, आम्ही नाही म्हणत. म्हणून ही आघाडी जेव्हा होते, जेव्हा आघाडी करायला लागले त्या टायमाला दलित मत मतदान असेल किंवा मुस्लिम मतदान असेल हे आपल्याकडं कसं येईल हे गोडा एवढा दृष्टिकोन ठेवून जर कार्यकर्त्याला जर तुम्ही वागणूक देत असाल तर त्याचे परिणाम हे असे भोगावे लागतील. नसीम खान कधी काळी मंत्री राहिलेला माणूस, परंतु आज तिकिटासाठी त्याला वनवन फिरावं लागतं.
ही परिस्थिती जर त्या इतक्या मोठ्या नेत्यावर जर आली असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्याचं काय, ही भावना त्यांनी काल व्यक्त केली. आणि मग अशा वेळेला एम I एमने त्यांना पाठिंबा देणं किंवा त्यांना आव्हान करणं हे साहजिक आलं. अनेक पक्ष त्यांना पाठिंबा देतील किंवा आव्हान करतील, परंतु काय निर्णय घ्यायचा हा नसीम खानने ठरवायचा आहे. ज्यांनी तुम्हाला छळलंय, ज्यांनी तुमचा अपमान केलाय, त्यांचा बदला घ्यायचा की त्यांच्यावर त्यांच्याबरोबर राहायचं, हा नसीम खानचा निर्णय असेल.
एम I एमने त्यांना.